जेवण बघा कोण बनवत आहे, बघा कोण बनवते, बघा बघा बघा, हे बघा हे बघा हे बघ हे बघ. <laughs> हिला वाटलं पण आता मजा पण येते, खरं सांगतो. हे थोडी competition त्यांनी ठेवले, पण छान मजा येते. काय बोलतो, थोडं बरं वाटतं जरा. तू पुढे मी मागे, तू पुढे मी मागे.
आता
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर यायचं तुला, यायचं का? हा, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस 7 बोल ना शॉर्ट. तर चालू आहे बघा, याला शिवला सोडून ऑफिसला जायचंय. ओके, संध्याकाळी भेटू आल्यावर आपण आता. हा थांब जरा. तर चला निघूया आता, त्याच्यामुळे उशीर होतो. तर चला निघूया, संध्याकाळी आल्यावर भेटू भेटू. ओके मित्रांनो, आलेलो ऑफिसवरून घरी आणि मस्तपैकी आणलेलं आहे गरम गरम सूप. आणि मम्मीला पण झाली सर्दी आणि मला पण झाली सर्दी. आणि हे पावट्या पण इथं जाऊ.
म्हणून आम्ही सूपची खातोय अर्धी.
हा, व्हेज सूप आहे, व्हेज सूप आहे. अजून श्रावण संपलेला नाहीये, बाप्पाच्या पाया पडल्याशिवाय. फक्त अमावस्यानंतर आपली केस कटिंग होणार आहे, कारण की बाप्पाला आपल्या गावी जायचंय गणपती बाप्पासाठी. ओके, तर शिवला ठेवून मी जाणार आहे गावाला ट्रेननी. हा बघ कसं बघते. तू येणार आहेस? त्याला यायचंय. जा ना पप्पांसोबत, जा ना गाडीतून, जा ना जा ना. तर आता सूप पिऊया. बघा इकडे हॉट बेल, हॉट गरम बेल, गरम बेल, तिखट बेल, सगळं मिक्स. मंचुरियन, शेव, कोबी बेल, हे सगळं मिक्स. हा पाहिजे थोडी, नंतर घेणार आम्ही. आम्ही आधी सूप पिणार. तर सूप पिऊया आणि नंतर भेटूया. काय बोलतो पिलू? ओके, चला सूप पिऊन घेऊ. गरम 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 सूप, गरम सूप, गरम सूप, गरम. जेवण बघा कोण बनवत आहे, बघा कोण बनवते, बघा बघा बघा, हे बघा हे बघा हे बघ हे बघ. <laughs> हिला वाटलं कोणतरी आलं. काय बनवते?
टोमॅटो.
टॅमॅटोची भाजी बनत आहे, टॅमॅटोची भाजी. तुला सोडून आलेलो आहे आपण, रडून आलेलो आहे, रडत ठेवलंय त्याला.
काय आहे त्या गॅसवर?
इकडे जेवण चालू आहे आणि इकडे आता एडिट करणार आहे. 2 शॉर्ट्स आहेत अजून टाकायचे आपल्याला, अजून परत शूट करूया. टाकत राहू. ओके
काय बोललास, मी बोललो व्हिडिओ मध्ये घेणार आहेस म्हणून मग.
मित्रांनो, आपला भावा आलाय गावांना. मी काल सांगितल्याप्रमाणे 1K झालेले भावाचे, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद.
आणि हा competition सांग, तू सांग चल.
तर काय आहे की आम्ही competition सांगितलं नव्हतं, एक्सप्लेन नव्हतं केलं कधी.
competition ते सांगायचं राहिलं. कोण कोण नाही ना, त्या दिवशी नंतर राहिलेलं आहे.
हा, तर competition मी सांगतो कसं होतं.
हा तिघांचंच. हा,
चरण, मी आणि सुयोग हे कन्सिस्टंट आहेत व्हिडिओच्या क्षेत्रामध्ये. तर आम्ही असं ठरवलं, म्हणजे मी एक दिवस असं अचानक बोललो, चल असं असं करून बघूया का, तर की 10,000चं टार्गेट ठेवूया, ज्याचं पहिले होतील तो विनर, म्हणजे सबस्क्रायबर्स युट्यूबला. तर
बाकीचे दोघं जण मिळून ज्याचे 10,000 झाले त्याला काहीतरी त्याच्याकडनं देणार, दोघं मिळून, असं ठरलेलं.
हा, दोघं मिळून देणार असं. तर बघूया कोणाचे पहिले होतात. हे भावाचे झाले लागोपाठ मी आलो लगेच वाईल्ड कार्ड एंट्री.
आमच्या दोघांचा टप चालू आहे आता सध्या.
चरण अजून चरणचे नाही झाले, चरणचे होतील बोलतोय, एक्झाम चालू आहे.
त्याची एक्झाम पण चालू आहे त्याची, काय बोलू शकत नाही.
हा बघूया आता कोणाचे पहिले होते. भावा थोडा टेन्शन मध्ये होता, बोलत होता तू नुसतं रील टाकतो मी व्हिडिओ टाकतो. तर भावा आपला व्हिडिओ रोज टाकतो, मी रील एक हफ्त्यात एक टाकतो, पण काही प्रॉब्लेम नाही. कोण पण कोणाचं तरी होऊ दे, अच्छा आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे, कोणाचं तरी होऊ दे असं.
आम्ही फक्त असंच ठेवलेलं आहे की जेणेकरून कोणतरी कन्सिस्टंट होईल आणि त्याच्याबरोबर कसं आहे त्याच्यामुळे कोणतरी कंटिन्यू तिघं पण होतील.
हा नाही तर कसे आराम आरामशीर कामं करत होते, हा टाकला नाही टाकला टाकला नाही टाकला.
हा, थोडं आपापल्यामध्ये थोडी जरा मजा मस्तीच म्हणून आहे, बाकी काय असं सिरियस विषय नाही.
मजा मस्त.
ती स्टोरी बिरी पण मी अशीच आपली एक मजा म्हणून लावलेली. <laughs> बाकी पण जरा आमच्यामध्ये हा स्टोरी नाही, स्टोरी इंस्टाला हा लिंक आहे ना, आणि लिंक आहे तुझ्या चॅनलची पण लिंक टाकणार मी डिस्क्रिप्शन मध्ये, मागे पण टाकलेलं.
स्टोरी दाखवली ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये दाखवले ब्लॉग मध्ये. हा, अच्छा, नाही नाही तुम्ही मी तर प्रेक्षकांना एवढंच म्हणेन की बाबा तुम्ही मौका द्या, मी चौका काय छक्का मारायला तयार बसलोय.
हे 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 आपल्याला ओरिजिनल हवंय घरी, जे तुम्ही सारखं बॅकग्राऊंडला बघता प्रश्न पडला असेल ते थोडंसं त्याला वाटण्यासाठी, कारण थोडं तो मध्ये मध्ये बॅक पॅच येतात, पण तो करेल.
<laughs> हा बऱ्याचदा बघितलं असेल. हा
मला विश्वास आहे की नक्की एक दिवस होणार, कारण की ह्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे. मला तर काहीच आयडिया नव्हती. माझा तो फर्स्ट ब्लॉग मी ओपन आपण बनवलेला ओपन लेकला, आणि माझा फोन पूर्ण अपडेट झालेला तो वन प्लसचा, आणि ब्लॉगच गेला होता माहिती तुला सगळा.
फोन लेखला नाही एवढं आठवत नाही पण
तोच फर्स्ट ब्लॉग होता नाही का, तुला बोललो सोनूच्या घरात स्टार्टिंग घेतलेली, स्वागत आहे वगैरे, ताईचा फोटोशूट करायला गेलेलो बा आपण.
हा ते मला माहिती आहे, पण ब्लॉग गेला की नाही ते माहित नाही मला ना.
हा मग तोच तो अपडेटमध्ये नाही का फोन तुला बोललो पूर्ण फॉर्मॅट झाला पूर्ण, तो पहिला ब्लॉग तिथून सगळा गेलेला.
फॉर्मॅट झाला का मग?
तर असं नंतर मग परत भावाने उत्साह दिला, चला करूया कंटिन्यू. पण आता मजा पण येते, खरं सांगतो. हे थोडी competition त्यांनी ठेवले, पण छान मजा येते. काय बोलतो, थोडं बरं वाटतं जरा, तू पुढे मी मागे, तू पुढे मी मागे.
आता असंच चालत राहिलं पाहिजे.
पण चरणची एक्झाम झालं तो पण आला पाहिजे, म्हणजे अजून थोडी मजा येईल.
त्याला घेऊया कसं तरी वरडून बिरडून.
हा बघूया आता.
तुम्ही असं off screen sorry on screen बघितलं, ऑफ स्क्रीन बघितलेलं नाही, पण आम्ही लय घेतो त्याला, थोडा मोटिवेट करतो.
आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तिन्ही चॅनलची लिंक देतो, तिघांना पण सबस्क्राईब करत सुद्धा, शेअर करत सुद्धा, बिंदास.
जास्तीत जास्त शेअर कराल ना तेवढा आम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचू.
बघूया कोणाचे होतात.
आता तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल तेवढा करा, बाकी कोणाला बोलू आम्ही.
हा तर अशा प्रकारे झाले त्याचे पण. आता चरण येऊ द्या, अजून चरणचे 1K नाही झालेले आहेत. तो थोडा आमचा थोडा हा स्लो आहे थोडा, आपल्याला पण शॉर्ट्सवर फोकस करायला लागेल.
पण जायला लागले त्याला, लाख लाखभर व्ह्यूज जायला लागले आता. हा
तुम्ही सपोर्ट करा.
थोडं आम्ही आता हॅक वगैरे यूज करतो, कसं कसं पुढे जाऊ शकतो, थोडं गणित लावतो, दिमाग लावतो थोडं.
पबजी BGMI नाही खेळायचं, पबजी नाही खेळायचं आपण.
नाही नाही, पण आहेत बरेचशा अशा गोष्टी आहेत ज्याच्याने ग्रो करू शकतो जर डोकं लावलं, विचार केला तर.
फोकस फोकस जास्त कंटिन्यू कंटिन्यू पाहिजे आणि थोडं ट्रेंड वाईज चालायला लागेल.
आपण ट्रेड कसं करतात ट्रेडर, तसं ट्रेंड वाईज चालायला लागेल, मॅनिफेस्टेशन पण करायला लागेल.
माझा हात दुखायला लागला बा.
दे इकडे मी पकडतो मॅनिफेस्टेशन.
हा पकड माझा
मी काय बोलत होतो तेच विसरलो, पण मॅनिफेस्टेशन तर करावं लागेल, कारण की जे मॅनिफेस्ट करून ठेवणार तुम्ही लोक मोठे मोठे विचार करणार, तर तशा प्रकारे तुम्ही वागणार, तशा प्रकारे तुमचे ऍक्शन असणार, तशा प्रकारे तुमच्यासोबत ते घडत जाणार, असं गोष्ट आहे ती.
समजला तर लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा तुम्हाला काय वाटत असेल नसेल, कारण की तुमची टिप्पणी खूप महत्वाची आहे.
हा मित्रांनो
की असं वाटतं ना तुम्ही बघून सोडून देता ठीक आहे, पण आहे ना कोण कमेंट केलं ना की असं वाटतं हा बाबा कोणतरी ह्या मोबाईलच्या पलीकडे आहे जे बघतंय आणि आम्हाला बोलतंय, तर जरा ते अजून जरा भारी वाटतं.
कॉन्फिडन्स द्या, कॉन्फिडन्स द्या.
हा काय पण कॉन्फिडन्स नाही, तुम्हाला काय पण वाटेल व्हिडिओ बघून, काय पण एखादा थॉट जरी शेअर केला ना तुम्ही आमच्याबद्दल, आमच्या व्हिडिओमध्ये काय वाटलं काय नाही वाटलं भावाच्या व्हिडिओमध्ये, एखादी टिप्पणी सोडून द्यायची अशी, म्हणजे बघून असं वाटतं, वाचून असं वाटतं, धीर भेटतो, हाय भाई त्या बाजूला कोणतरी आहेत बघताय.
ठीक आहे मित्रांनो, मला एकच सांगा, हा आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये एवढा बोलतो, मग ह्याने ब्लॉग चालू करायला पाहिजे की नको?
करू करू करू, एक ऑडियन्स जनरेट करतो थोडं, बघा तुम्ही सपोर्ट करा.
कमेंटमध्ये सांगा आता. हा बघा किती बोलतो, छान बोलतो की नाही? करत नाही यार, तो मानव सांगतोय, मी सांगतो.
हा सगळेजण बोलतायत मला की ब्लॉगिंग साठी की मी छान बोलतो, भरपूर बोलतो.
मग ज्याने आम्हाला आणलंय तोच आता करत नाही यार. ठीक आहे, चला आता उद्या चरणला घेऊन भेटूया आपण, थोडं डिस्कस करू, तुमच्या समोरच करू.
नाही नाही भाई, त्या लोकांचा मला लय सपोर्ट आहे तसा पण. हा, चालेल.
तर आता हा ब्लॉग इथे एंड करूया. मला वाटतं बरेच वाजले, तो पण गावावरून आलेला आहे, सकाळीच झोपायचं आहे, मला पण झोपायचं आहे, कारण की 2-3 दिवस गावाला पण जायचं आहे, तयारी पण रविवारी आपल्याला एक करायचं आहे.
आता मला हा थकलोय भाई.
सांगतो सांगतो तुला.
किती टाइम आहे?
चला तर हा ब्लॉग आपण एंड करूया.
टाइम महत्वाचा आहे, टाइम सांगताच मला यायला लागेल ना.
तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे बघा दोन अजून.
कारण competition तगडा चालू आहे.
हा मजा आली पाहिजे जरा. तर भेटू आपण उद्या, तिसऱ्या माणसाला पण घेऊन भेटूया उद्या आपण. तर काळजी घ्या, शुभरात्री.